हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे आणि आज आपण अगदी नेहमीची कॉमन अशी क्रियापदं, पण ज्याबद्दल कायम कन्फ्युजन असतं, ती पाहूया. Do, does आणि did. Do, does आणि did. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की do आणि does प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ आहे, did past tense म्हणजे भूतकाळी क्रियापद आहे. कधी वापरायचं तर जेव्हा ही, शी आणि इट हा कर्ता म्हणून असेल. ही, शी आणि it he pronouns म्हणजे सर्वनामं आहेत. जेव्हा ती कर्ता म्हणून वाक्यात येतील त्यावेळेला आपण does घ्यायचं वर्तमानकाळी. I, we, दे आणि you he pronouns म्हणजेच सर्वनामं जर कर्ता म्हणून वाक्यात असतील तर आपण do वर्तमानकाळी क्रियापद घ्यायचं. आणि did जे भूतकाळी क्रियापद आहे ते कुठचंही प्रोनाऊन असू दे, कुठचंही सर्वनाम असू दे या सातापैकी, तर did एकच आहे, दुसरा त्याला काही पर्याय नाही. Did कुठचंही असू दे सर्वनाम कर्ता म्हणून, did भूतकाळ. ओके, पाहूया वाक्य, आणखीन स्पष्ट होईल. पहिलं वाक्य, I do a job. I do a job, me job करते. I do a job, me job करते. आता या आयच्या जागी वी घातलं तरी we do a job, आम्ही जॉब करतो. They do a job, ते सगळेजण जॉब करतात. You do a job, Tu job करतोस किंवा तुम्ही जॉब करता. ओके, दुसरं, he does a job. He does a job, तो जॉब करतो. आता ही, शी आणि इट वर्तमान काळात बोलायचं असेल की आपण does घेणार. He does a job, तसंच she does a job, ती जॉब करते. आणि it does a job, ते जॉब करतं. फक्त इट हा शब्द जो आहे, हे जे सर्वनाम आहे ते पक्ष्यांना, प्राण्यांना, वस्तूंना किंवा एखाद दुसरा अपवाद ह्युमन बिईंग्समध्ये, माणसांमध्ये असलेला असा आहे. युजली आपण ते माणसांसाठी नाही वापरत. It is a baby, हे बाळ आहे. It is a child, हे मूल आहे असं म्हणताना वापरू शकतो. पण साधारणपणे ते पक्षी, प्राणी, वस्तू यासाठी इट एकवचनी सर्वनाम, सिंग्युलर प्रोनाऊन वापरलं जातं. ते त्याचा जॉब करतं असं आपण म्हणू शकतो. It does a job. Okay, पुढचं बघूया. They did their work. They did their work. They हे सर्वनाम अनेक वचनी आहे, प्लुरल प्रोनाऊन. ते सगळेजण त्यांचा जॉब किंवा काम करतात. देअर त्यांचा, THEIR there म्हणजे त्यांचा, त्यांची किंवा त्यांचे, त्यांचं काम करतात.
आता इथे did भूतकाळ आहे, did past tense भूतकाळ, आणि मग इथे प्रोनाऊन कुठचंही तुम्ही घ्या, हे did बदलणार नाही आहे. I did, we did, they did, you did. त्याचप्रमाणे he did, she did आणि it did. केलं भूतकाळी अशा अर्थी ते क्रियापद. पुढचं पाहूया. Do I know him प्रश्न बनवलाय. प्रश्न बनवताना do पहिला घ्यायचा, नंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा, मग मुख्य क्रियापद घ्यायचं आणि पुढे काय बोलायचं असेल ते अजून. Do I know him, मला तो माहीत आहे का? Do I know म्हणजे माहीत असणं, क्रियापद आहे. Do I know him, मला तो माहीत आहे का? त्या डूला आपण ही बाकीची प्रोनाऊन्ससुद्धा वापरूच शकतो. Does she know me, he she it आलं की does. इथे कर्ता शी आहे म्हणून आपण does घेतला. ही किंवा शी किंवा इट काहीही असेल तरी काय घेणार आपण? Does. Does she know me, तिला मी माहीत आहे का किंवा ती मला ओळखते का? Does she know me, she कर्ता आणि मी हे कर्म म्हणून आलं इथे. Does she know me, तिला मी माहीत आहे का? आणि did you know भूतकाळी आहे, कुठचंही परत प्रोनाऊन येऊन दे, कुठचंही सर्वनाम असू दे, या यूच्या जागी did भूतकाळ म्हणायचं असेल तर एकच आहे. Did you know, तुम्हाला माहीत होतं का किंवा तुला माहीत होतं का, भूतकाळ आहे did म्हणून होतं का. अशी ही सर्वनामं आणि सर्वनामानुसार do, does आणि did कसं वापरायचं हे मी क्लिअर केलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, do, does दोन्हीचा अर्थ करणे, मराठीत अर्थ त्याचा करणे आणि भूतकाळ त्याचा did, did म्हटलं की केलं असा अर्थ. आणि हे पण स्पष्ट झालंच असेल, वर्तमानकाळी ही, शी, इटला does, I, we, they आणि यू या सर्वनामांना do आणि भूतकाळी सगळ्या सर्वनामांना did. I hope do, does आणि did ही क्रियापदं थोडक्यात पण अगदी स्पष्ट झाली असतील. छानपैकी प्रॅक्टिस करा आणि छानपैकी बोला इंग्लिशमध्ये. ऑल the best सगळ्यांना आणि thank you very much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.